MA इंग्रजीत केलं, औरंगाबाद विद्यापीठातनं केलं. MA झाल्यानंतर ते धरणगाव कॉलेजला प्राध्यापक म्हणून लागले आणि प्राध्यापक म्हणून लागल्यानंतर ते शांत बसले नाही. त्यांनी काय केलं माहिती का? ते म्हणे, मला PhD करायचं आहे म्हणे. त्यावेळेला PhD करणं सोपी गोष्ट नव्हती, साधी गोष्ट. आम्ही करू शकलो असतो, पण आम्हाला शक्य नव्हतं, आम्ही केलं नाही. तो म्हणे, मला PhD करायचं आहे. मग काय करू? तर म्हटलं, मग डॉक्टर DK. सोनार माझे गुरु आहेत, विद्यावर्धिनी कॉलेजमध्ये प्राचार्य होते ते, इंग्रजीचेच होते, माझे गुरु होते. त्या गुरूंकडे मी त्याला पाठवलं. आता त्या गुरुकडे जाणं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. इंग्रजीचे प्राध्यापक त्याच्याकडे जायला घाबरायचे. हा तिथपर्यंत गेला, माझं नाव सांगितलं, डी. डी. पाटील सरांचा विद्यार्थी आहे. नंतर त्याने शोभा डे नावाची एक अत्यंत प्रसिद्ध लेखिका आहे, अनेक कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या आहेत, तिच्या कादंबऱ्यांवर त्यांनी PhD केलेली आहे.
वा वा वा, टाळ्या वाजवा बेटा, जोरात.
म्हणजे एवढ्या मोठ्या लेखिकेच्या कादंबरीवर PhD करणं साधी गोष्ट नाही. पण तेवढं करून तो शांत बसला नाही. PhD झाला, मग त्याला प्राचार्य व्हावं असं वाटलं, मग तो भरतीला प्राचार्य झाला. आता प्राचार्य झाल्यावर शिकवायचं, प्राचार्य म्हणून काम करायचं, ते राहू दिलं त्याने. त्याने कविता किती लिहिल्या असतील इंग्लिशमध्ये? किती लिहिल्या असतील? 5, 10, 15, 20, 25, 50, किती लिहिले असतील? इंग्रजीत कविता किती लिहिल्या असतील? अंदाजे सांगा.
नाही, नाही, हे आता काही सांगतायत, तुम्ही सांगा सर.
200 पोएम्स, 200 कविता लिहिल्या आहेत इंग्लिशमध्ये.
वा, वा.
Songs of Soul and Soil.